नमस्कार शेतकरी बंधूंनो, राज्यात सध्या कोकण विभाग वगळता सर्वच जिल्ह्यात पावसानं ओढ दिलेली आहे. पण आता जूनच्या या तारखेनंतर पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांचा इशारा दिलेला आहे. तर मित्रांनो, पाहूयात मित्रांनो, जूनच्या कोणत्या तारखेला पाऊस आता राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी जून महिन्याच्या सुरुवातीलाच जून आणि जुलै महिन्यामध्ये पावसाचा खंड राहील असा महत्त्वपूर्ण अंदाज दिलेला होता. सध्याच्या स्थितीला पाहता त्यांचा अंदाज हा खरा ठरताना दिसत आहे, कारण महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात अनेक भागातून पाऊस पूर्णपणे गायब झाल्याचे चित्र दिसत आहे आणि सध्या ऊन आणि वाऱ्याचं प्रमाण वाढलेलं असून शेतकऱ्यांना पुन्हा पावसाची प्रतीक्षा लागलेली आहे. सध्या हवेच्या दाबात वाढ झाली असल्यामुळे 23 जून या काळापर्यंत हवेचे दाब हे 1004 हेक्टोपास्कल एवढे राहतील. तर या काळात पावसाचे प्रमाण हे कमी राहणार असून काही ठिकाणी कोरडे हवामान राहील असा अंदाज रामचंद्र साबळे यांनी वर्तवला आहे. हवेच्या दाबात झालेली वाढ आणि अरबी समुद्रात बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागरावरील पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान घटलं असल्यामुळे बाष्पनिर्मिती कमी होत आहे. याच कारणामुळे राज्यातील पाऊस गायब झाला आहे. पण पावसातील खंड फार काळ नसणार नसून आता 24 ते 25 जूनपासून पुन्हा हवेचे दाब कमी होतील आणि समुद्राच्या पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान वाढणार आणि राज्यात पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात होईल अशी माहिती रामचंद्र साबळे यांनी आज दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.